जागतिक क्रमवारीमध्ये भारताचा जी डी पी नुकताच घसरत असल्यामुळे सर्वाधिक जास्त याचे कारण हे सर्वसामान्य भारतीय हा आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टींवरती सर वारेमाप त्याचा पैसा या ठिकाणी खर्च होत आहे. सरकारी यंत्रणेकडून आरोग्य आणि शिक्षण यामध्ये गुणवत्तापूर्ण सुविधा पुरवण्यामध्ये सरकार कुठेतरी अपयशी ठरताना दिसत असतानाच या ठिकाणी रुग्ण हक्क परिषदेसारख्या संघटनांची निर्मिती होऊन त्या काम करायला लागतं. माझ्या समवेत रुग्ण हक्क परिषदेचे प्रदेशाध्यक्ष माननीय डॉक्टर उमेश चव्हाण सर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की रुग्ण हक्क परिषदेची निर्मिती करण्यामागे नक्की त्यांची संकल्पना.
खरं तर काय होतं की पुण्यासारख्या ठिकाणी चाळीस लाखांच्या वर लोकसंख्या गेलेली असताना पुण्यामध्ये जे शासनाचं रुग्णालय आहे, ससून सर्वोपचार रुग्णालय किंवा औंध येथील चेस्ट हॉस्पिटल असेल किंवा महानगरपालिकेची काही हॉस्पिटल्स आहेत, ही सगळी हॉस्पिटल्स म्हणजे अपुरी आहेत. एक कुठल्याही पद्धतीने त्याच्यामध्ये एक चांगले आणि उच्च दर्जाचे जे व्हायला पाहिजेत उपचार ते होत नाहीत. म्हणजे अजिबातच त्याच्यामध्ये रुग्णांना काहीतरी दिलासा मिळेल किंवा त्यांच्या नातेवाईकांना काही दिलासा मिळेल अशी कुठलीही परिस्थिती त्याच्यामध्ये नाही. रुग्ण दगावण्याचा जो आकडा आहे तो फार जास्त आहे आणि मुळात पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये किंवा पुण्यासारख्या मोठ्या ठिकाणी अशी परिस्थिती असेल तर मग ग्रामीण भागामध्ये काय असेल अशी मग आपण कल्पनाच न केलेली बरी. खरं तर आम्ही एक सामाजिक चळवळीमध्ये किंवा सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळे अशा पद्धतीच्या अनेक गोष्टींचे किंवा याचे लोक आमच्याकडे येतात. मग माझं एकदा एक लक्षात आलं की आपल्याकडे येणारे लोक हे जास्तीत जास्त वैद्यकीय कारणासाठी येणारे आहेत. शैक्षणिक कारणासाठी येताना काय होतं की नेमके जून आणि जुलैच्या दरम्यान जे ॲडमिशनची प्रोसिजर असते त्या काळामध्येच ही मुवमेंट शिक्षणाविषयीची किंवा शिक्षणाच्या हक्क अधिकाराविषयीची एक उचल खाते आणि मग नंतर परत वर्षभर शिक्षण क्षेत्रातल्या काय वेगवेगळ्या गोष्टी असतील त्याच्यावरती गोष्टी होतात, पण व्यक्तिशः स्वरूपात जे काय व्हायला पाहिजे ते होत नाही. आणि हॉस्पिटलायझेशनमध्ये काय होतं, एकदा माणूस ॲडमिट झाला की त्याचं सगळं कुटुंब त्या रुग्णाच्या सेवेसाठी म्हणा किंवा त्याला जगवण्याच्या लढाईमध्ये म्हणजे कधी कधी तर बारा पंधरा लाखाची बिलं येतात आणि त्यामुळे त्याचं घर अगदी उद्ध्वस्त होतं. म्हणजे कोणी भविष्यासाठी पैसे ठेवलेले असतात, कोणी कधी मुलांच्या लग्नासाठी ठेवलेले असतात, घर बांधण्यासाठी ठेवलेले असतात.
ते सगळे पैसे एक माणूस वाचवण्यासाठी जातात. आणि मुळात आमचं असं म्हणणं आहे की हेच सरकारचं अपयश आहे. असतील तर माझं असं म्हणणं होतं की त्याच्यामध्ये कुठंतरी एक लोकांची संघटन हवं आहे, त्याच्यामध्ये याच प्रश्नासाठी लढणाऱ्यांचं एक ऐक्य हवं आहे आणि किमान एक भूमिका असली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, अनेक राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, परंतु त्यांच्या भूमिका या वेगवेगळ्या विषयांच्या म्हणजे निगडीत आहेत आणि जात धर्माच्या संघटना ज्या आहेत किंवा वेगवेगळ्या रंगाच्या झेंडा घेतलेल्या ज्या संघटना आहेत त्यांना लवकरच म्हणजे एक गर्दी जमते, परंतु त्याच्यातून हाती काही लागत नाही, म्हणजे असं माझं एक स्पष्ट मत आहे. म्हणून आम्ही म्हटलं की एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये लढणारी एक संघटना हवी, जेणेकरून या लोकांवरती त्याचा चाप राहील आणि ही जी पेशंटच्या घरावरती पडणारी एक लूट आहे किंवा पेशंटच्या घरावर पडणारा हॉस्पिटलचा एक दरोडा आहे हा कुठेतरी थांबेल. आणि म्हणजे आम्ही जवळजवळ आता पुण्यातले हॉस्पिटल्स वठणीवर आणलेले आहेत आणि हे रुग्ण हक्क परिषदेचे एक यश आहे असं आम्ही मानतो.
सर, रुग्ण हक्क परिषदेची स्थापना ही याच वर्षी करण्यात आलेली होती आणि त्या माध्यमातून आतापर्यंत विविध जिल्ह्यांमध्ये आपली बॉडी सुद्धा कार्यरत आहे. तर आम्हाला नक्की जाणून घ्यायला आवडेल की आपण कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत आपले पायमुळे या ठिकाणी रुजवलेले आहेत आणि कशा पद्धतीने कार्य हे
काळामध्ये जसं आम्ही आधार आरोग्य फाउंडेशन स्थापन केलं दोन हजार अकरा साली, सहा सात वर्ष आम्ही त्याच्या माध्यमातून रुग्णांना ज्या पद्धतीने फंड्स मिळायला पाहिजेत ते मिळवून देण्याचं काम एक आमच्या संस्थेतून होत होतं. म्हणजे मुख्यमंत्री सहाय्यता निधी कसा मिळवायचा याच्या संदर्भातलं मार्गदर्शन असेल किंवा पुणे महानगरपालिकेचा शहरी गरीब योजनेचा निधी असेल तो कसा मिळवायचा, पंतप्रधान योजना कशी मिळवायची किंवा इंडियन पेशंट फंड ज्याला आपण I P F म्हणतो, जो धर्मादाय आयुक्तांतर्फे दहा खाटा त्याच्यामध्ये रिझर्व्ह असतात आणि त्याच्यावरचे सगळेच उपचार मोफत करायचे असतात, असा एक कायदाच आहे एकोणीसशे पंचेचाळीसचा. तर त्यानुसार काय मदत करता येईल किंवा वेगवेगळ्या स्लम एरियामध्ये महिलांच्या अंतर्गत आरोग्याची काळजी कशी घ्यावी याचे एक कॅम्प्स आम्ही घेतले. त्यानंतर साथीच्या रोगांवरती काय औषध उपचार करायचे त्याचे कॅम्प आम्ही घेत होतो. पण हे करताना असं वाटलं की कुठेतरी की आपण आपल्याला काहीतरी एक आंदोलन उभं केलं पाहिजे, आपल्याला काहीतरी एक लढा उभा केला पाहिजे आणि मग तिथे कुठेतरी आधार आरोग्य फाउंडेशन कमी पडायला लागलं. म्हणून आम्ही ठरवले की रुग्ण हक्क परिषदेची ह्या संघटनेची एक स्थापना केली पाहिजे. म्हणून मी ॲडव्होकेट वैशालीताई चांदणे, मी आणि आमच्याबरोबरचे काही निवडक सहकारी घेतले आणि अठरा मार्च दोन हजार अठराला आम्ही या संघटनेची स्थापना केली. म्हणजे आता जवळजवळ दहा महिने याला झालेले आहेत. दहा महिन्यामध्ये सगळ्यात आधी पुण्यात आम्ही नेटवर्क उभं केलं. आज पुण्यामध्ये सोळा ठिकाणी याच्या शाखा आहेत आणि मला सांगायला निश्चित आनंद वाटतो की एखाद्या राजकीय पक्षाच्या शाखा सुद्धा इतक्या झपाट्याने वाढत नाहीत. आम्ही दर शनिवारी आणि दर रविवारी पुण्यामध्ये शाखा उद्घाटनांचे कार्यक्रम आहेत. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंतच्या म्हणजे जवळजवळ आत्ता अजून बारा शाखांचे नियोजन आहे. त्या तारखा म्हणजे आमच्या डायरीमध्ये लिहिलेल्या आहेत शाखा उद्घाटनांच्या. त्याचप्रमाणे प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचे मेळावे रुग्ण हक्क परिषदेचे आपण घेतोय आणि रुग्ण हक्क परिषदेची भूमिका समजून सांगतोय. गेल्या रविवारी ठाण्याला जो मेळावा झाला त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे लोक होती. खरं तर रुग्ण हक्क परिषद हे नाव नवीन, त्याच्यामध्ये आम्ही नेतृत्व करणारे सगळे नवखे, आणि असं असताना सुद्धा इतकी लोक येतात याचा मला म्हणजे खरं आनंद होतोच, पण आश्चर्यही वाटतं की इतक्या लवकर आपल्याला इतका चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्ही साताऱ्यामध्ये सुद्धा याची रुग्ण हक्क परिषदेची कार्यकारिणी आहे. सातारा शहरावर, सातारा जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये रुग्ण हक्क परिषद पोहोचलेली आहे. त्याचप्रमाणे अहमदनगरला सुद्धा रुग्ण हक्क परिषद पोहोचलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये रुग्ण हक्क परिषदेचे कार्यकर्ते आणि एक जाळं नेटवर्किंग तयार होते, ठाण्यामध्ये पोहोचलेलं आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रातून म्हणजे मला सांगायला आवडेल की नांदेडवरून, उस्मानाबादवरून, औरंगाबादवरून, अकोल्यातून जवळजवळ लोकांची जशी पूर्वी पत्रे यायची तशी लेखी पत्र आलेली आहेत. व्हॉट्सअपवरती लोक मला विचारतात आणि लवकरात लवकर आमच्या जिल्ह्यात सुद्धा तुम्ही या, आमच्या जिल्ह्याला तुम्ही तुमचं मार्गदर्शन आणि संघटनेची भूमिका सांगा, असं प्रत्येक ठिकाणाहून बोलावणं येते. खरं तर आम्हीच कुठेतरी आता कमी पडतो असं आम्हाला वाटत आहे. तर संघटना लवकरात म्हणजे एक मोठं नेटवर्किंग महाराष्ट्रभर तयार करेल किंवा ते आपोआप वाढत जाईल असं आम्हाला या ठिकाणी निश्चित वाटतं.
रुग्णांना ही बऱ्याच वेळा आजारी असताना एक वेगळी सहानुभूतीची आवश्यकता असते, परंतु बऱ्याच रुग्णालयांकडनं त्यांचा मुजोरीपणा या ठिकाणी कुठेतरी सामोरे जावं लागतं पेशंट्सला आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा. तर अशी एखादी केस तुम्ही आम्हाला सांगू शकता की की ज्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्रास झाला परंतु शेवटी विजय हा सत्याचाच झाला?
नाही, असं प्रत्येक वेळी होतं. म्हणजे मला आजची गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल की मला आर टी ओमधून एका अधिकाऱ्याचा फोन आला पुण्याच्या, की त्यांचं असं म्हणणं होतं की पुण्यातल्या एका पुणे स्टेशन जवळच्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा पेशंट ॲडमिट आहे आणि त्या हॉस्पिटलचं असं म्हणणं आहे की त्याचं लिव्हर ट्रान्सप्लांट केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तीस ते पस्तीस लाख रुपयांचा खर्च आहे. तर त्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की पेशंट त्यांचा नातेवाईक आहे आणि त्या पेशंटचे काही रिपोर्ट्स त्यांना त्यांच्या डॉक्टर मित्राला दाखवायचे होते आणि त्याचं सेकंड ओपिनियन घ्यायचं होतं. गेले आठ दिवस ते अनेकांना सांगून हॉस्पिटलमधून ते रिपोर्ट्स मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण हॉस्पिटलवाले काही त्यांना रिपोर्ट्स देत नाहीत. त्यासाठी त्यांनी अनेक लोकप्रतिनिधींना किंवा इथल्या आजी माजी मंत्र्यांना सुद्धा मध्यस्थी करायला सांगितलं, परंतु त्यांच्याकडून झालं नाही म्हणून ते माझ्याकडे आले होते आज दुपारी. त्यांच्या फोन नंतर त्यांचा एक माणूस आला होता. मी संबंधित हॉस्पिटलला एक फोन केला आणि त्याच्यामधून ते काम झालं. म्हणजे निश्चितच हे रुग्ण हक्क परिषद या नावाने किंवा आमच्या नावाने एक हॉस्पिटलमध्ये एक वातावरण तयार झाले की इतक्या दिवस अडवलेला एक प्रश्न आज सुटला. तसंच रोजच म्हणजे ह्या गोष्टी होतात की अमुक अमुक एक अमाऊंट तुम्ही, एक रक्कम तुम्ही आमच्या ह्याच्यामध्ये भरा, त्याशिवाय पुढचे उपचार करणार नाही.
I C यूमधून जनरल वॉर्डला न्यायचं असेल तर I C यूचं बिल पहिल्यांदा कंप्लीट करा. एखादं तातडीचं ऑपरेशन करायचं असेल तर अमुक एक लाखाची पाच लाखाची रक्कम भरा आणि मगच आम्ही ते ऑपरेशन करू. खरं तर अनकॉन्शियस म्हणजे अत्यवस्थ किंवा अत्यंत गंभीर अवस्थेतला जर रुग्ण असेल तर त्याच्यावरती त्या लवकरात लवकर ती प्रक्रिया होणं किंवा ते उपचार होणं गरजेचं असतं. ज्याला वैद्यकीय भाषेत गोल्डन हवर्स म्हणतात, की लवकरात लवकर जर त्याला उपचार मिळाले तर त्याचं आयुष्य वाचण्याचे किंवा त्याला जीवदान मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. अशा वेळी पैशांची मागणी करत किंवा त्याच्यावरचे उपचार नाकारून ठेवत असे जे प्रकार नेहमी घडतात, तर मग हे निश्चितपणे एक वाईट आहे. याचा अर्थ असा होतो की ज्याच्याकडे पैसे आहेत, जो श्रीमंत आहे त्यालाच जगण्याचा अधिकार आहे, ज्याच्याकडे पैसे नाही आहेत तो हे जगू शकत नाही. खरं तर बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये म्हणजे मुंबई नर्सिंग अधिनियमामध्ये सांगितलेलं आहे की तुमच्याकडे आलेल्या प्रत्येक पेशंटला तुम्ही लगेचच उपचार करून जीवदान दिलं पाहिजे किंवा डॉक्टरचं हे कर्तव्य आहे की त्याने लगेचच उपचार करावेत. पण हे असं होत नाही आणि असं होत नाही त्यामुळे बऱ्याचदा अनेक रुग्णांना म्हणजे प्राणाला मुकावं लागतं. केवळ पैसे नाहीत म्हणून प्राणाला मुकावं लागतं. परंतु जसे जसे लोक आमच्यापर्यंत यायला लागले तसं तसं आम्ही लोकांना एक जीवदान देण्याचं काम किंवा ही चळवळ सुरू केली आहे. आणि निश्चितपणे कुठल्याही वयाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा किंवा स्त्री असेल, पुरुष असेल, जो कोणी रुग्ण असेल आणि त्याच्याकडे केवळ औषधोपचारांसाठी पैसे नाहीयेत म्हणून जर तो मरत असेल तर रुग्ण हक्क परिषद त्याला मरू देणार नाही, त्याला जगवेल, इतकंच मी तुम्हाला सांगतो. भविष्यातल्या योजना किंवा आमचे संघटनेची भूमिका किंवा ध्येय धोरणं ही एक मला असं वाटतं की मी माझे जेवढे मित्र आहेत परदेशात गेलेले, मी सुद्धा अनेकदा अनेक देशांमध्ये जाऊन आलो. मला असं वाटतं याच्यामध्ये की जर युरोपमध्ये किंवा बाहेर देशांमध्ये जर हॉस्पिटल ही कन्सेप्ट जर सरकारी असते, म्हणजे तिथे हे क्षेत्र म्हणजे सेवा क्षेत्र आहे आणि आपल्याकडे हे क्षेत्र व्यावसायिक आहे. मुळात सरकारने या क्षेत्राला सेवा क्षेत्र म्हणून जाहीर करावं ही आमची एक जुनी मागणी आहे या संदर्भातली. परंतु आता या मागणीला आम्ही एक संघटनात्मक स्वरूप देतोय. दुसरं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये रुग्ण हक्क संरक्षण कायदा झालाच पाहिजे. म्हणजे मुंबई नर्सिंग अधिनियमामध्ये असं म्हटलं जातं की डिपॉझिटच्या शिवाय रुग्णावरती उपचार केलेच पाहिजेत. जर डिपॉझिटची मागणी करत रुग्णावरचे उपचार नाकारले तर ती चूक आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की हा गुन्हा आहे आणि जसं गुन्ह्याला आपण म्हणतो की एक दोन वर्ष सक्त मजुरी, एक दोन हजार रुपये दंडाची तरतूद, असं काहीतरी फौजदारी स्वरूप जोपर्यंत आपण देणार नाही तोपर्यंत ही हॉस्पिटलची मुजोरी थांबणार नाही. त्यामुळे आधी रुग्ण हक्क संरक्षण कायदा झाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे सेवा क्षेत्र आहे, ह्या सेवा क्षेत्राचं काय म्हणतो आपण त्याला व्यावसायिक जे स्वरूप दिलंय ते व्यावसायिक रद्द करावं आणि सेवा क्षेत्र म्हणूनच हॉस्पिटलच्या म्हणजे वैद्यकीय क्षेत्राला शासनाने घोषित करावं आणि यातून म्हणजे खरोखर माणसाची सेवाच व्हावी अशी आमची एक मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही लढत राहू.
परिषदेच्या माध्यमातून आज हा वटवृक्ष या ठिकाणी पुणे नगरीमध्ये लावण्यात आलेला आहे आणि इथून कदाचित त्याचे क्रांतीचे बीजे ही भारतभर पोहोचतील अशा आम्ही मीडिया वर्ल्डकडनं तुम्हाला शुभेच्छा देऊयात. भविष्यामध्येही अनेक रुग्णांना दगावण्याच्या ज्या काही संभावना केवळ पैसे अभावी निर्माण होतात त्या कुठेतरी कमी होतील भविष्यामध्ये, अशी ग्वाही माननीय डॉक्टर उमेश चव्हाण यांनी आपणा सर्वांना.